ते हां, चला करा सुरू.
जाऊ वाटलं तर जवळ घ्या डबल.
नाही नाही, दोघाहीत 50-50 फुगे शरद लागेल आता.
अरे बापा रे,
कॉम्पिटिशन आहे, कोण 50 फुगे खाते.
अरे बापा रे, माझी मला काय
ढकाळेल खेळ नाही. 50 मंगेश खाईन, 50 श्याम खाईल. पाहू कोण हार मानते. फुगा बंदा भरून घ्यायचा. सुके सुके कोंबले की दिसू राहिले व्हिडिओमध्ये. हा पाहू खरंच कोण फुगे जास्त खाते आज. का नाही हो दाजीबा? मग घ्या, हे चिटिंग नाही करायची.
बाय बस.
कमी भरून देऊ.
नाही नाही.
हां, फुगा बंदा भरून घ्यायचा. प्रत्येकानं फुगा बंदा भरून घ्यायचा. 50 खायचे. पाहू कोण 50 खाते कोण नाही. मित्रांनो तुम्ही पटकन सांगा कोण खाईन याच्यात 50 फुगे. मंग्या खाईन का श्यामा खाईन?
सीझन आली समजा.
ते फुगे चारा लावा तुम्हाला.
कोण खाणार फक्त सांगा तुम्ही. फुगे बंदा भरून घ्यायचा.
आता याचे 50.
तिखट पाणी तिखट आहे का? नाही नाही, मीडियम व्यवस्थित आहे. मग पाणी फुल भरून घ्यायचं. श्यामा तुला 50 दिले, मंगा तुला 20 दिले. हा, फुगा एक बी वाया घालायचा नाही. ती श्यामा चिटिंग झाली तर ध्यानात ठेवायचा. मस्त खायचे. <coughs> जय श्रीराम.
जय श्रीराम.
दाजीबा काय वाटतं कोण खाईल फुगे?
काय सांगू ते किती आता ते किती बंदी?
हां, ते आता ते भरपूर आहेत. श्यामा पाणी घे. चिटिंग व्हायला लागली. वापिस फुगा, वापिस फुगा, वापिस. नाही नाही नाही, हुष्टा चाल पाणी खाय. आता फुग्यात पाणी घेतलं नाही चालणार नाही. फुग आता मोजून देतो, पाणी हलवून देतो यायले. मंगेश 4 आणि 1 5, 5 मंगेशची.
3, 5, 10, 40 झाले रे. 30 झाले मंग्याचे. 34, हे 35.
मोज एकदा रे, 36 झाले.
35 बराबर. मग लक्ष मावलं. 35 आणि हे 4 39 आणि हे 1 40. 10 बाकी मंगेशच्या अजून. ठेवून दे. चालताय, चला करा सुरुवात. 50-50 फुगे खाणे तुम्हाला आज.
दोघी लागल्या.
चला वाव खाली वा. खुशी खाली हो, नंतर मी आवाज दिल तेव्हा.
नंतर येतो ताई. नंतर द्या हो यायले जरा.
नाही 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 नाही, त्या यायच्या यायच्या त्या यायचा भाग काहीच नाही. चला खा. सुसू नाही करायचं.
पाणी वाटलं तर पाणी द्या.
पाणी बी आणेल आता. तो हालून देतो चम्मचान हालून देतो तुम्हाला. मंगेचे 10 बाकी. हा.
पाहू नका, चला पटपट खा. फुगा बंद बरोबर खायचा. हा ऊ नाही करायचं. थांबा, पाणी घालून देतो तुम्हाला. आणि आता मी फुगे भरून देणार आहे आता. चला आणा इकडे फुगे आता माझ्या हातात. चला आणा फुगे. आणि चल पाहू दे फुगा. चल टाक, काय आलू पेस्ट टाकायचं टाकायचं. आलू पेस्ट टाकून ठेव सगळं.
संपलं.
पकड, सांडवायचा नाही. आणि चल धर रे. चल मग घे पटकन. चल धर पटपट. श्यामा चला आणि इकडं. हसू नको, चल इकडे इकडे आणि इकडे. जमानी लागला का आता? चल धर. मंगीचा बाकी अजून, मंगीचा आला जिकत. चल धर रे, पाणी सांडवायचं नाही. श्यामा फुगा दे. झाले हे, यानं पाणी सांडवले याच्याचा. तो झाला का? धर रे. श्यामा हारला. धर रे. नाकातून लोळी आली मंगेशच्या, डायरेक्ट पाहून घ्या. धर. श्यामाची विकेट पडली. धर धर. आटप आटपला आला आता. अरे वकू नको, वकू नको. काय काय पटकन काय. हा घे घे. आटपला आता. लास्ट आहे. मग खाऊ शकतो तू, मग खाऊ शकतो. मग लास्ट फुगा आहे. मग अजून 10 देऊ का? 10 देऊ का? <laughs>